चांगलं आहे, नीटनेटकं आहे आणि इतर पुढाऱ्यांची शहरं बघा, ठीक आहे. तो love you too the love you too. त्यामध्ये मी तसं बोललो, ती माझी चूक होती. मी असं भिकार भिकार कुणाला म्हणायचं कारण नव्हतं. मी फार तर बकाल म्हणलं असतं तर भावकी चाललं असतं, पण मी ते बोललो नाही. मी माघार घेतली तो शब्द. अशा पद्धतीनं मी आज तुम्हाला सांगतो, मी कामाचा माणूस आहे. पुन्हा पुन्हा सांगतो. अरे आगे बढ़ो, तुम मेरे पीछे आओ, पीछे आओ और मेरी घड़ी दबाओ दबाओ. त्यामध्ये आज बाबा मला पुढे जायचं ह्यात तुझ्या आहे. मला तर वाटतं ही सुपारी घेऊन आता माझ्या मुंबई आला. मित्रांनो, गमतीचा भाग जाऊ द्या. आपल्या प्रेमाचे, आपला परिवार आहे, आपली आपुलकी, आपला जिव्हाळा आहे. आपण सगळी एका कुटुंबातली माणसं. आता बायको जोड्यानीच आनंद घरी. बर बर, ठीक आहे. ऐक ऐक. अरे होय बाबा, माझ्या एवढंच प्रेम पहिलं बायकोवर कर, मग माझ्या मित्रांनो, म्हणजे तुझ्या बायकोवर नाही तर माझ्या बायकोच्या बायको. मित्रांनो, मला एवढंच तुम्हाला सांगायचंय, गमतीचा भाग जाऊ द्या. घड्याळाचं बटन दाब, ती लव यू राहू दे बाजूला. घरी जाऊन बायकोला म्हण love you love you love you. बायको म्हणून आज लईच बिघडलाय गडी. हे बघा, एवढं सगळं सांगायचं आणि चिठ्ठी आहे, मोडवे गावातील मोकाट गायींचा बंदोबस्त करा. आयला म्हणजे एवढं सगळं सांगितलं तरी राग येणार नाही तर काय येणार? हे चाललंय ना काम. आता मी नासाचं सांगतोय आणि मोकाट जनावरांचं सांगतोय. आई तुझ्या आईला. त्याचा सत्कार करू यांड्रे नारळ त्याच्या डोक्यात फोडतो. काय म्हणजे कुठं काय सांगावं, माझी लिंक तुटती, त्याच्यात सगळं माझं वाटोळ होते. कुठं बाहेर गेलं की काहीतरी फेक. मी तर मला शाल घातली ना, त्या ज्या शाली असतात ना आमच्या पंढरपूरला टाकतात तशा जरीच्या, त्याच्यातला कागद तसाच हार आणला ना, ते पिशवी असते तिथेच मी पहिली ती पिशवी उचलतो. मी आता उचलायला सुरुवात केल्यावरती लाज गाजत नाही, दादा राहू द्या, दादा राहू द्या. मग तुला मी उचलेपर्यंत कळलं नाही तर तुझी अक्कल कुठे घाण टाकली होती. नका ना आणू, शाली आणू नका, टोप्या घालू नका मला, त्याच्यामध्ये हार घालू नका, येऊन नुसता नमस्कार करा, तो मला प्रेमाचा वाटेल. पण भला मोठा हार, जेवढा मोठा हार तेवढी भीती वाटते, आयला काहीतरी काहीतरी याने कुठंतरी मारली, काय मारली ती बघा तुम्ही. आणि त्याच्यामुळं ते हाराचा बोजा आहे आता आपल्या मानगुटावर.
सुरती चिन्ह काही देऊ नका. कर्म धर्म संयोगाने आई बापाच्या कृपेने चुलत्याच्या कृपेने बरंच चांगलं चाललंय आमचं. काही देऊ नका, फक्त प्रेम द्या. माझा नमस्कार घ्या, तुमचा नमस्कार करा, पायाही पडू नका.
आम्ही पण काही कच्चे नाहीयेत. एक तर आमच्या वाटेला कोणी जाऊ नका, पण आमच्या कार्यकर्त्यांच्या कोणाच्या वाटेला गेला ना तर मग आम्ही पण त्यांना सोडणार नाही. आम्ही कायदा मोडणार नाही, निवडणूक आचारसंहितेचा भंग करणार नाही. पण कुणीतरी स्वतःला फार मोठ्या बापाचा समजला तर आम्ही पण मोठ्या काकाचा पुतणे आहे. तुझ्या बापापेक्षा माझा काका लय मोठा आहे, हे तुम्हालाही माहिती आहे. शिट्ट्या वाजवतो म्हणजे खरंच आहे.